संदर्भ त्या संविधानामध्ये नाही आणि म्हणून आम्ही सबब हे संविधान नाकारतो हे कोण असं म्हणाले नाही. आणि मग आता यांना सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर संविधान यात्रा का काढावी वाटली? हे सगळं खोटं नेरेटिव्ह पसरवून स्वतःची पोळी भाजण्याचा कार्यक्रम हा भाजपचा आहे. यांच्याकडे गंडवण्याशिवाय दुसरा कुठलाही प्रोग्राम नाही. आपण माणसांनी सावध राहिलं पाहिजे. ईव्हीएमच्या जागेवर आपल्याला बॅलेटचं मतदान कसं होईल याच्यासाठी सुद्धा साहेबाचे आता प्रयत्न आहेत. आजही शहाऐंशी वर्षाचं वय असताना आज जी त्यांच्यामध्ये ऊर्जा आहे ती सोळा वर्षाच्या मुलासारखी ऊर्जा आहे या माणसामध्ये. आपल्याला त्यांची साथ द्यायची आहे, आपल्याला त्यांच्या सोबत राहायचं आहे. जे गेले ते कावळे, जे राहिले ते निष्ठावान मावळे. हा पवार साहेबांचा मावळा पवार साहेबांच्या सोबत आहे आणि निवडक मावळ्यांनी इथं स्वराज्य स्थापन केलं होतं शिवबाराजाचं, तसंच निवडक मावळे परत या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये पवार साहेबांना एकदा त्या सर्वोच्च पदी पाहण्याचे आपण संकल्प करूया. या ठिकाणी या ठिकाणी एवढं.